नमस्कार, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चेहऱ्यावर दिवसभर ग्लो आणि फ्रेशनेस टिकवण्यासाठी फक्त क्रीम किंवा फेस वॉश नव्हे, तर आहार आणि हायड्रेशन सर्वात महत्त्वाचे असतात, विशेषतः महिलांसाठी. पुढील गोष्टी रोजच्या आहारात असतील तर त्वचा नैसर्गिकरित्या झळाळते. सकाळची सुरुवात, Glow booster start. Tip number एक, गरम पाण्यामध्ये लिंबू, मध शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकते, चेहऱ्याला तजेलदारपणा देते. टिप नंबर दोन, भिजवलेले बदाम, अक्रोड, मनुका व्हिटॅमिन ई आणि ओमेगा थ्री त त्वचेला नॅचरल मॉइश्चर देतात. टिप नंबर तीन, ग्रीन स्मूदी. पालक, सफरचंद, काकडी आणि थोडं आलं हे अँटीऑक्सिडंट्सने भरलेलं असतं. दुपारचा आहार, glowing protecting lunch. Tip number एक, सॅलडमध्ये गाजर, बीट, टोमॅटो, काकडी हे व्हिटॅमिन ए आणि सी देतात, ज्याने स्किन टाईट आणि ग्लोईंग राहते. टिप नंबर दोन, मुगाची डाळ, हिरव्या भाज्या प्रोटीन आणि आयरन पुरवतात, स्किन थकलेली दिसत नाही. टिप नंबर तीन, तुपाचा एक चमचा नैसर्गिक फॅट स्किनला पोषण देतो. संध्याकाळी फ्रेशनेस टिप. टिप नंबर एक, ग्रीन टी किंवा हिबिस्कस टी डिटॉक्स करतात आणि चेहऱ्यावरील सूज कमी करतात. टिप नंबर दोन, फळे, डाळिंब, पपई, संत्रे किंवा किवी रोज बदलून घ्या, हे ग्लो वाढवतात. रात्रीचा आहार, रिपेअर टाईम. टिप नंबर एक, हळद दूध म्हणजेच golden milk anti inflammatory skin repair करते. टिप नंबर दोन, हलका आहार पचायला सोपा ठेवावा, कारण पचन खराब झालं की त्वचेत डलनेसपणा दिसतो. टिप नंबर तीन, भरपूर पाणी आणि पुरेशी झोप, सात ते आठ तास ही नैसर्गिक स्किन केअर आहे. खास टिप्स, दररोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या. जंक फूड, साखर, कोल्ड ड्रिंक्स कमी करा. तणाव कमी करा, कारण स्ट्रेसमुळे त्वचेला ग्लो कमी होतो. महिलांसाठी glowing skin daily diet chart, नैसर्गिक तजेलदार त्वचा आणि दिवसभर फ्रेश वाटण्यासाठी.
सकाळी उठल्यावर म्हणजेच सहा ते सातच्या दरम्यान गरम पाण्यामध्ये लिंबू, मध टाकून एक ग्लास पाणी प्या. पाच भिजवलेले बदाम, दोन मनुका, एक अक्रोड शरीर डिटॉक्स करतं, स्किन हायड्रेट ठेवते. नाश्ता साडेसात ते साडेआठच्या दरम्यान नाश्ता करावा. नाश्त्यामध्ये ओट्स, पोहा, उपमा, मूग डाळ चिला, सोबत फळांचा रस, संत्री, पपई, किवी किंवा मग डाळिंब, ग्रीन टी किंवा हर्बल टी. व्हिटॅमिन सी त्वचेला तजेला देतो, ग्रीन टी डिटॉक्स करतो. दुपारचे जेवण साडेबारा ते दीडच्या दरम्यान घ्यावे. जेवणामध्ये फुलका, मल्टीग्रेन रोटी, मुगाची डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, हिरव्या भाज्या, पालक, मेथी, गाजर, बीट, सलाद मध्ये काकडी, टोमॅटो, बीट आणि लिंबू. तुपाचा एक चमचा स्किनला नॅचरल फॅट आणि ग्लो देतो. संध्याकाळी आठ ते पाचच्या दरम्यान ग्रीन टी, हिबिस्कस टी किंवा मग नारळ पाणी. भिजवलेले चणे किंवा शेंगदाणे थोडेसे, एनर्जी मिळते आणि स्किन फ्रेश दिसते. रात्रीचे जेवण रात्रीचे जेवण साडेसात ते साडेआठच्या दरम्यान घ्यावे. त्यामध्ये सूप, एक फुलका, लाईट खिचडी. त्यानंतर झोपण्याआधी हळदीचे दूध प्यावे. यामुळे त्वचा रिपेअर आणि ग्लो टिकवतो. झोपण्यापूर्वी म्हणजेच दहा ते साडेदहा वाजता थोडं पाणी प्या. मेडिटेशन करा, डीप ब्रीदिंग पाच मिनटं. यामुळे तणाव कमी झाला की स्किन आपोआप झळाळते. वरून कोणतेही क्रीम लावण्याची गरज नाही. अतिरिक्त टिप्स: रोज एक फळ सकाळी आणि एक फळ संध्याकाळी जरूर खा. दहा ते बारा ग्लास पाणी दिवसामध्ये प्या. आठवड्यातून दोन वेळा fresh steam aloe vera gel वापरा. जंक फूड, जास्त साखर, तेलकट पदार्थ कमी करा. सात दिवसाचा ग्लोईंग स्किन वीकली प्लॅन महिलांसाठी दिलेला आहे, नक्की फॉलो करा. त्वचेला नैसर्गिक ग्लो, एनर्जी आणि फ्रेशनेस देण्यासाठी.
सोमवारी डिटॉक्स आणि फ्रेश स्टार्ट. सकाळी गरम पाण्यामध्ये लिंबू आणि मध टाकून नाश्ता, ओट्स, उपमा, संत्र्याचा रस. दुपारी मूग डाळ, पालक भाजी, सलाद. संध्याकाळी ग्रीन टी, बदाम. रात्री भाजी, खिचडी, हळद दूध. डिटॉक्स आणि स्किन क्लिन्झिंग सुरुवात.
मंगळवारला व्हिटॅमिन बूस्ट डे. सकाळी आलं, लिंबू पाणी आणि मनुका. नाश्त्यामध्ये पपई, मल्टीग्रेन टोस्ट आणि दही. दुपारी तुरीची डाळ, बीट भाजी आणि सलाद. संध्याकाळी नारळ पाणी आणि चणे. रात्री सूप आणि एक रोटी आणि हळदीचे दूध. व्हिटॅमिन सी आणि आयरनने स्किन टा टाईट होते. बुधवारी प्रोटीन आणि हायड्रेशन डे. सकाळी मधामध्ये गरम पाण्यामध्ये मध टाकून प्या आणि अक्रोड खा. नाश्ता मुगाच्या डाळीचा चिला आणि ग्रीन टी. दुपारी मसूर डाळ आणि मेथीची भाजी, तूप आणि रोटी. संध्याकाळी हिबिस्कस टी, फळ, फळांमध्ये किवी किवी किंवा डाळिंब. रात्री हलकी खिचडी आणि हळदीचे दूध झोपताना. प्रोटीनने स्किन सेल रिपेअर करते. गुरुवारी अँटीऑक्सिडंट डे. सकाळी लिंबू पाणी आणि बदाम. नाश्त्यामध्ये ग्रीन स्मूदी, पालक आणि सफरचंद, काकडी. दुपारच्या जेवणामध्ये मुगाच्या डाळ आणि टोमॅटो सूप आणि सलाद. संध्याकाळी ग्रीन टी आणि थोडे शेंगदाणे. रात्री सूप आणि एक रोटी, दही. स्किन डॅमेजपासून संरक्षण होते. शुक्रवारला स्किन रिपेअर डे. सकाळी कोमट दूध हळद चिमूटभर टाकून. नाश्त्यामध्ये गाजर, बीट ज्यूस, अंडी, मुगाच्या डाळीचा पॅनकेक. दुपारच्या जेवणामध्ये हिरवी भाजी कोणतीही, डाळ आणि ब्राऊन राईस. संध्याकाळी डाळिंबाचा ज्यूस आणि बदाम घ्यायला विसरू नका. रात्री हलकं जेवण आणि हळदीचं दूध. त्वचा रिपेअर आणि पिंपल्स कमी होण्यास मदत होते. शनिवारी हायड्रेशन आणि काम डे. सकाळी नारळ पाणी प्या. नाश्त्यामध्ये पपई आणि ओट्स खा. दुपारी मूग डाळ भाजी, सलाद. संध्याकाळी हर्बल टी आणि थोडे चणे. रात्रीच्या जेवणामध्ये व्हेज सूप आणि हलकं जेवण घ्या. स्किन हायड्रेटेड आणि सॉफ्ट ठेवते. रविवारी रेस्ट आणि ग्लो डे. सकाळी लिंबू, मध पाणी आणि मनुका. नाश्त्यामध्ये फळांचा सलाद आणि दही. दुपारच्या जेवणामध्ये हल घरगुती जेवण हलकं ठेवा. डाळ, भाजी, तूप, रोटी. संध्याकाळी फ्रूट ज्यूस आणि ग्रीन टी. रात्री हलकं सूप आणि हळदीचं दूध. शरीराला विश्रांती आणि चेहऱ्यावर ग्लो देतो. अतिरिक्त सवयी. दररोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या. दररोज थोडं फ्रेश योगा आणि मेडिटेशन आवर्जून करा. साखर, कोल्ड ड्रिंक्स आणि तळलेले पदार्थ टाळा.
झोप सात ते आठ तास घ्या. हीच नॅचरल फेस क्रीम आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. वरील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि हेल्दी फूड खा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Marathi kitchen with Manisha. आणि अशाच छान छान माहिती आणि रेसिपी.